महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा ठाणे शहरात आयोजित करण्यात आली असून या कार्यक्रमाच्या समारोपास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शनिवारी उपस्थित असणार आहे. तर या स्पर्धेचे उद्घाटन गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे, असे ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सांगितले. ठाण्यात सोमवारी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत डुंबरे बोलत होते. या स्पर्धेमध्ये athletics, football, volleyball, basketball, kho kho इत्यादी अशा विविध अठरा क्रीडा स्पर्धांचे आयोजन ठाण्यात करण्यात आले आहे. स्पर्धांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पोलीस विभागातील एकूण तेरा संघ सहभागी झाले असून त्यात दोन हजार तीनशे तेवीस पुरुष व सहाशे सहा महिला खेळाडू असे एकूण दोन हजार नऊशे एकोणतीस खेळाडूंनी भाग घेतला आहे. स्पर्धेसाठी आलेल्या सर्व खेळाडूंची घोडबंदर येथील एम एम आर डी एच्या क्वार्टर्स येथे राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धकांना स्पर्धेच्या ठिकाणी ने आण करण्यासाठी वाहनाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धेचे साखळी सामने बावीस फेब्रुवारीपासून सुरू झाले आहेत. एक मार्च शनिवारी या स्पर्धेचा समारोप होणार आहे. या समारोपास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला उपस्थित राहणार आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी गुरुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे.
पस्तीसावी महाराष्ट्र राज्य क्रीडा स्पर्धा ही ठाण्यामध्ये भर- अ, भरवण्याचा सन्मान हा ठाणे आयुक्तालय आणि कोकण परिक्षेत्र यांना मिळालेला आहे. या स्पर्धा बावीस फेब्रुवारीपासून आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत आणि एक मार्चपर्यंत या स्पर्धा चालणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण राज्यामधून तेरा संघांनी भाग घेतलेला आहे, ज्यामध्ये राज्यामध्ये विविध पोलीस कमिशनरेट्स आणि सर्व जिल्हे आणि इतर पोलीस घटक आहेत त्यांच्या टीम्स आलेल्या आहेत. तेरा टीम्सच्या एकूण तेवीसशे तेवीस पुरुष आणि सहाशे सहा महिला अशा एकूण दोन हजार नऊशे एकोणतीस महिला आणि पुरुष खेळाडू हे ठाण्यामध्ये आलेले आहेत. आणि एकूण अठरा क्रीडा प्रकारांमध्ये, ज्यामध्ये अगदी boxing, swimming, athletics, hockey, football, कुस्ती, कबड्डी, kho kho, judo, taekwondo, volleyball, basketball अशा अठरा विविध विविध क्रीडा प्रकारांचा समावेश या खेळांमध्ये आहे. अ, या स्पर्धा या स्पर्धा एक तारखेपर्यंत चालणार आहेत आणि सर्व खेळाडूंची व्यवस्था राहण्याची आपण केलेली आहे. संपूर्ण राज्यामधून वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या स्पर्धांकरता उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक सन्माननीय रश्मी शुक्ला मॅडम, इतर महत्त्वाचे पोलीस अधिकारी देखील या स्पर्धांकरता येणार आहेत. या स्पर्धांची जी लाईव्ह लिंक आहे ही देखील आपण युट्यूबची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की ही लिंक देखील आपण सर्वात देखील पाहावी आणि ठाण्यामधल्या प्रेक्षकांसाठी देखील ही लिंक उपलब्ध करून द्यावी. स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन हे सत्तावीस तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते होणार आहे आणि समारोप जो आहे हा एक तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे या स्पर्धासाठी देखील आपल्या सर्वांना आमंत्रित करण्यात येत आहे. आपण स्वतः देखील स्पर्धा पाहाव्यात. अतिशय चांगल्या क्वालिटीचा पोलिसांची पोलिसांचे खेळ आपण पाहू शकता, गेम्स पाहू शकता. आणि माझी आपल्या माझ्याकडून ठाणेकरांना देखील विनंती आहे की आपण देखील या स्पर्धांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्यावा. एकूण पाच ठिकाणी आपण या स्पर्धा घेत आहोत, ज्यामध्ये जे ठाणे ठाणे पोलिसांचं जे क्रीडा संकुल आहे, साकेत क्रीडा संकुल, या ठिकाणी ॲथलेटिक्स आणि फुटबॉल आणि बाकी व्हॉलीबॉल, खो खो यांचे सामने होणार आहेत. कबड्डी, तायक्वांदो आणि बॉक्सिंग याचे सामने साकेत हेलिपॅड, शेजारच्या बाजूला जे हेलिपॅड आहे त्या ठिकाणी होणार आहेत. पोलीस मुख्यालय जे आहे, ठाणे पोलिसांचं मुख्यालय, त्या ठिकाणी हॉकीचे सामने आपण घेत आहोत. आणि जो आपला सिद्धी हॉल आहे या ठिकाणी वेटलिफ्टिंगचे सामने आपले होणार आहेत. आणि रहेजा गार्डनचं जे ठाणे महानगरपालिकेचं संकुल आहे त्या ठाणे क्लबमध्ये स्विमिंगच्या स्पर्धा घेणार आपण घेणार आहोत. या सर्व कामामध्ये ठाणे महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी प्रशासन ठाणे यांचं मोठं सहकार्य मिळालेलं आहे. आणि तसं म्हटलं तर या तिन्ही चारी संस्थांनी मिळून ठाणे जिल्ह्याच्या वतीनं आपण या स्पर्धा ऑर्गनाईज करतो आहोत असं म्हटलं तर वावगं वावगं होणार नाही. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण स्वतः देखील या स्पर्धांमध्ये खेळामध्ये यावं आणि जास्तीत जास्त लोकांना देखील खेळासाठी प्रोत्साहित करावं. धन्यवाद. राहण्याची व्यवस्था, जी खेळाडू जे आहेत त्यांची व्यवस्था आपण महानगरपालिकेचं जे महेंद्रपाड्याला कोविडच्या काळामध्ये सेंटर बांधलं होतं, चार बिल्डिंग त्या ठिकाणी खेळाडूंची सुंदर व्यवस्था आपण केलेली आहे. आणि अधिकाऱ्यांची व्यवस्था ठाण्यामध्ये निरनिराळे जे हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी आपण केली. पौष्टिक आहार आपण त्यांना त्यांच्या टीमच्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, रोज संध्याकाळी टीम मॅनेजर्सची मिटिंग होते, त्या मिटिंगमध्ये आपण त्यांना जो काही मेन्यू असेल तो मेन्यू त्यांना आपण स्वस्त दरामध्ये आणि जितकं शक्य आहे त्या प्रमाणामध्ये आपण त्यांना कमीत कमी किमतीमध्ये द्यायचा आपण प्रयत्न करतो.
नॅशनल आणि इंटरनॅशनल प्लेअर.
मला संख्या सांगता येणार नाही, परंतु बरेचसे आपल्याकडे नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू आले. नक्कीच संख्या संख्या माझ्याकडे नाही आता, परंतु भारताच्या पोलीस गेम्समध्ये देखील महाराष्ट्राचा वाटा खूप मोठा असतो आणि बरेचसे खेळाडू महाराष्ट्राचे भारताच्या टीममध्ये देखील आहेत. पण मला नक्की संख्या आता सांगता येणार नाही.
ठाणे जिल्ह्याला आव्हान करायला जास्त.
जास्तीत जास्त लोकांनी स्पर्धा ह्या पाहाव्यात, ऑनलाईन पाहाव्यात, ठाण्यामध्ये असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन पाहाव्यात आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन खेळाडूंना प्रोत्साहित पण करावं आणि स्पर्धांचा आनंद देखील घ्यावा.
So winners के लिए prizes.
माझे एक त्या ट्रॉफी असतात, त्यामुळे काही कॅश प्राईज वगैरे असं नसतं, परंतु अत्यंत अत्यंत आमच्या दृष्टीने सन्मानाचे असतात. अशा अनेक वर्षापासून त्या ट्रॉफीज आहेत, त्या ट्रॉफीज आपण त्यांना देत देत असतो. बेस्ट ॲथलीट आणि बेस्ट म्हणजे सर्वोत्कृष्ट ॲथलीट पुरुष आणि सर्वोत्कृष्ट ॲथलीट महिला, दोन वेगळ्या ट्रॉफीज पण असतात सर्वोत्कृष्ट खेळाडूच्या, त्या पण त्या आलेल्या असतात. त्यात कॅश किंवा या यापेक्षा सुद्धा मान आणि सन्मान हा फार मोठा असतो.